श्री सम्मेद शिखरजी या जैन धर्मियांच्या तीर्थक्षेत्राला झारखंड सरकारने दिलेल्या पर्यटन स्थळाच्या दर्जाला सकल जैन समाज बांधवांचा विरोध तसेच शिखरजी तीर्थक्षेत्राला पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करावे या मागणीसाठी कारंजा लाड येथील सकल जैन बांधवांकडून मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाच्या वतीने उपविभागीय महसूल अधिकारी कारंजा यांना जैन समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. जैन समाजाच्या मूकमोर्चाला स्थानिक गांधी चौक येथील जैन मंदिर तथा अहिंसा भवन येथून प्रारंभ झाला. या प्रसंगी सर्वप्रथम एकशे आठ वेळा नमोकार मंत्राचा जाप करण्यात आला. यानंतर श्वेतांबरी स्वाध्वी संयम गुणाजी महाराज, साध्वी चैतन्य गणाजी महाराज, साध्वी मल्ली गुणाजी महाराज यांनी जैन समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यानंतर आमदार राजेंद्र पाटणी, माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेछा यांनी मार्गदर्शन केले. जैन समाजाच्या मूकमोर्चास प्रारंभ झाला. हा मोर्चा भगवान महावीर चौक पासून ते महात्मा फुले चौक, दिल्ली वेश, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जयस्तंभ चौक मार्गस्थ होऊन उपविभागीय प्रभारी महसूल अधिकारी धीरज मांजरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सकल जैन बांधवांचे प्रतिनिधी यांच्यासह महिला व पुरुष तसेच लहान मुलामुलींचा रॅलीमध्ये सहभाग होता. श्री श्वेतांबर जैन समाज संघटना, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, सकल जैन समाज समिती यामधील समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी जैन बघेरवाळ महिला मैत्री मंडळ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, एम I am संघटना, द्वारकामाई संगीत मैफिल, ज्ञानसागर विचारमंच, विश्व हिंदू परिषद, यमुनाबाई सैतवाळ जैन संघ, विशेष सागर नेव्ही युवा मंच, पद्मावती जैन सेवा दल मंडळ, तरुण क्रांती मंच, माहेश्वरी समाज संघटना, सर्वधर्म आपकालीन संस्था, श्री गुरुदेव सेवाश्रम समिती आदी विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला. मोर्चादरम्यान सकल जैन बांधवांकडून आपापली प्रतिष्ठाने सकाळी आठ ते तीन वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.